नमस्कार मित्रांनो, मी तुमची होस्ट आणि दोस्त डॉक्टर मानसी आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे डॉक्टरी सल्लाचा नवीन भाग. तर करूया आजच्या आपल्या डॉक्टरांचे स्वागत. त्या म्हणजे doctor Nishigandha Sonawane ma'am. Nishigandha, welcome.
नमस्कार मॅम.
आजच्या आपल्या हा डॉक्टरी सल्ल्यामधला विषय असणार आहे मूळव्याधाविषयी चर्चा. त्याचप्रमाणे आपण त्याला piles असं म्हणतो किंवा hemorrhoids याविषयी आजच्या ह्या ज्या काही डॉक्टर आहेत, एक्सपर्ट आहेत आणि ते आपलं ओपिनियन म्हणजे त्याची कारणं काय आहेत किंवा त्याच्याविषयी काय प्रकारची ट्रीटमेंट लागते अशा प्रकारचे सल्ले आज डॉक्टर आपल्याला देणार आहेत.
अ, माझं यू जी बी एम एसमध्ये झालं आहे ma'am, Nashik M U H S युनिव्हर्सिटीमधून. त्यानंतर मी अ, क्षारसूत्र म्हणून असतं आमच्या आयुर्वेदात, अ, त्याच्यात डिप्लोमा केला आहे ॲनोरेक्टल सर्जरीमध्ये.
ओके.
अ, माझे गुरु डॉक्टर मनीष कोटिया सर आहेत पाईल्समध्ये. ते मुंबईला बोरिवली आणि मलाड असे दोन त्यांचे हॉस्पिटल आहेत. तर तिथे मी दोन वर्षापासून अ, काम करत होते त्यांच्यासोबत असिस्टंट डॉक्टर म्हणून. तर अ, तेव्हा तिथे मला खूप सारे एक्सपोजर मिळालं. आम्ही रोजचे पन्नास ते साठ पेशंट बघायचो, रोजचे चार ते पाच सर्जरी असायच्या. तर अ, सकाळी सात वाजता उठून सर्जरीज वगैरे, त्यानंतर मग अ, सरांची ओ पी डी मॅनेज करायची, पेशंटची हिस्ट्री टेकिंग, त्या त्यात मला बऱ्याचपैकी एक्सपोजर मिळालं, शिकायला मिळालं.
आजच्या या भागात आपण piles या आजाराविषयी बोलणार आहोत. मॅडम, तुम्ही त्यात एक्सपर्ट आहात, तर मला हे विचारायचं आहे की आजच्या या आपण म्हणतो की लाईफस्टाईल चेंजेस भरपूर आहेत आणि खूप स्ट्रेसफुल लाईफ आहे, खाण्यापिण्याच्या वेळा पाळल्या जात नाही किंवा अगदी जंक फूड जास्त प्रमाणात खाल्लं जात आहे, तिखट खाण्याचं प्रमाण आहे, तर अशा वेळेला piles हा आजार जो आहे त्याची कारणं काय आहेत हे तुमच्याकडनं ऐकायला आमच्या प्रेक्षकांना नक्कीच आवडेल.
बरोबर मॅम. सेडेंटरी लाईफस्टाईल झाली आहे आजकाल लोकांची. वेळेवर झोपत नाही, वेळेवर उठत नाही, अ, कामाच्या पण अ, खूप स्ट्रेस अस घेतात लोक आजकाल. piles हा मूळतः ड्रायव्हर लोक ते खूप बसून असतात अशा लोकांमध्ये होतो.
ओके. हम्म, हम्म.
त्यानंतर दुसरं आहे टीचर्स वगैरे, खूप उभं राहून जर काम असलं त्यांना पण हा प्रॉब्लेम होतो.
अच्छा. ओके.
इंजिनियर, कॉर्पोरेट क्षेत्रातील लोकांना पण, मुंबईला बघितलं आम्ही, कॉर्पोरेट क्षेत्रातल्या लोकांना पण खूप प्रॉब्लेम येतोय हा. तर कंटिन्यू पेशंट लोकांनी बसणं पण टाळलं पाहिजे.
ओके. अच्छा.
थोडंसं गॅप घेऊन एक तास, जर कंटिन्यू ते बसलेले कामासाठी तर बारा बारा तास किंवा नऊ तास बसून नाही राहायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एक ते दीड तास बसून राहिले, त्यानंतर थोडं उभं राहायचं किंवा असं पोझिशन चेंज केली पाहिजे.
ओके.
त्यानंतर खाण्यापिण्याचं तर पथ्य पाळलं पाहिजे त्यांनी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
खाण्यापिण्यात फ्रूट्स वगैरे ॲड केले पाहिजे, घरचंच हेल्दी फूड खाल्लं पाहिजे, बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे शक्यतो.
अच्छा. ओके. अच्छा.
खूप कधीतरी खाऊ शकता, महिन्यातून एक दोनदा तुम्हाला परवानगी आहे खाण्याची, पण मध्ये तुम्हाला थोडंसं विचारपूर्वक आपल्याला हे जे आपण ग्रहण करत आहोत ते फूड खरंच फायद्याचं आहे का आपल्या बॉडीसाठी?
अच्छा. ओके.
नुसतं काहीतरी टाकायचं किंवा पैसा सेव्ह करण्यासाठी कुठल्या तरी पानटपरीवर किंवा कुठेतरी खायचं काहीतरी, तर हे पण चुकीचं आहे. तर आजच्या जनरेशननी हे समजून घेतलं पाहिजे, लोकांनी थोडं टाळलं पाहिजे त्या गोष्टी.
हम्म, हम्म. अच्छा. अच्छा. आणि अजून तुम्ही लाईफस्टाईल जे काही चेंजेस आहेत आत्ताचे त्याविषयी काय सांगू शकाल? म्हणजे जर खाण्यापिण्यामुळे हा आजार होतोच होतो, तुम्ही म्हटलं की सिडेंटरी लाईफस्टाईल आहे की ते एक महत्त्वाचं कॉज आहे, अजून काही याच्या व्यतिरिक्त काही कारणं आहेत का की जी आमच्या प्रेक्षकांना माहीत नाही आहेत आणि तुमच्या सांगण्याने ते माहिती होतील?
हो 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 व्यायाम वगैरे पण त्यांनी थोडंसं ॲड केला पाहिजे.
ओके, हां हां.
ओबेसिटी पण हे एक कारण आहे.
अच्छा.
जर जास्त वजन असलं तर प्रॉब्लेम येऊ शकतो, पचनाचे प्रॉब्लेम येतात त्यात.
हम्म, हम्म.
त्यानंतर आयुर्वेदात पित्त म्हणतो, पित्ताचा पण त्रास होऊ शकतो काही लोकांना, तर ते पण थोडं त्यांनी मॅनेज केलं पाहिजे.
हां हां. हम्म, हम्म. अच्छा.
जेवणात किंवा सकाळी उठून चहासोबत थोडं घी टाकून गाईचं घी घेतलं पाहिजे.
हम्म.
ह्या आजारासाठी ताक, तक्रपान म्हणतो आयुर्वेदात, ताक, दही, कढी हे चांगलं आहे, तर हे तुम्ही दुपारच्या वेळी घेऊ शकता.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
त्यानंतर मग लाईफस्टाईल तुम्ही विचारली तर मग सकाळी लवकर उठलं पाहिजे.
हम्म, हम्म.
अर्ली मॉर्निंग उठून नंतर थोडंसं व्यायाम करायचा. त्यानंतर व्यायाम केल्यानंतर तुम्ही स्नेहन म्हणून तेल मसाज करू शकता पूर्ण बॉडीला. आंघोळीच्या आधी ते मसाज करायचं आणि त्यानंतर आंघोळ करायची.
अरे वा, डॉक्टर निशिगंधा, तुम्ही लाईफस्टाईल चेंजेस जसे काही आहे त्याविषयी अगदी सुंदररित्या आम्हाला एक्सप्लेन करून सांगितलं की काय करायला हवं, काय करायला नको. परंतु याच्या व्यतिरिक्तही तुमच्याकडे आयुर्वेदात कुठल्या प्रकारच्या treatments means medicinal treatment, surgical treatment available आहेत हे आम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल.
बरोबर आहे मॅम. मेडिसिनल मॅनेजमेंट पण आपण करतो आयुर्वेदाची. जर रुग्णाने लवकर लक्षात आल्याबरोबर जर आम्हाला दाखवायला आले तर आपण मेडिकल ट्रीटमेंटने त्यांना क्युअर करू शकतो.
ओके.
पण जर दुर्लक्ष केलं, संकोच केला आणि डॉक्टरकडे जाण्यात लाजतात काही लोक, जर ते लवकर वेळेवर नाही आले तर मग त्यांना ऑपरेशनशिवाय पर्याय नाही राहत.
हम्म, हम्म.
तर त्यांनी त्यांच्या पचनाचा पण विचार केला पाहिजे.
अच्छा. हम्म.
कॉन्स्टिपेशन हो नाही होणार यासाठी त्यांनी फायबरयुक्त आहार घेतला पाहिजे, फ्रुट्स घेतले पाहिजे.
अरे वा. हम्म. हा महत्त्वाचा सल्ला तुम्ही आम्हाला दिला आहे की फायबरयुक्त जे जेवण आहे, जे अन्न आहे ते घ्यायला पाहिजे आणि त्याने नक्कीच या आजारात मदत मिळते. खूपच छान असा सल्ला इथे आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही दिला आहात. अजून काही या व्यतिरिक्त तुम्ही सुचवू शकाल?
तेलकट आणि तिखट थोडं अवॉइड केलं पाहिजे अशा लोकांनी. त्यांना लक्षात येत असतं की आपल्याला त्रास होतोय, तर थोडं अवॉइड केलं पाहिजे. खूप लाँग प्रवास करणं टाळलं पाहिजे किंवा करत असाल तर मध्ये थोडा ब्रेक घेतला पाहिजे.
अच्छा.
त्यानंतर चहा, कॉफी, मद्यपदार्थ यांचा पण थोडं टाळलं पाहिजे. मेडिसिनल मॅनेजमेंट मग एक वर्षाच्या आत ते आले तर व्यवस्थितरित्या करू शकतो आपण.
ओके.
पण जर सर्जिकल मॅनेजमेंटला गेलो तर आयुर्वेदात क्षारसूत्र ही प्राचीन पद्धती आहे. सुश्रुत आमचे आचार्य आहेत, त्यांनीही म्हणजे डेव्हलप केलेली आहे.
हम्म, हम्म.
तर असं वा परंपरे परंपरेने ते आमच्यापर्यंत आलेले आहे.
अच्छा.
तर क्षारसूत्रामध्ये आम्ही मेडिसिनल थ्रेड असतो, त्याने ते ऑपरेट करतो.
हम्म हम्म. अच्छा.
त्याचबरोबर लेझर मॅनेजमेंट पण आहे आता आधुनिक, पेनलेस पाहिजे आहे त्यांना किंवा इंजेक्शनचे पण असतं टेक्निक नवीन निघालेल्या.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
तर पण हे कुठे काय वापरायचं ते कळलं पाहिजे.
अच्छा.
पाईल्सला वेगळी ट्रीटमेंट असते, फिस्चुलाला क्षारसूत्रशिवाय पर्याय नाही आहे, ती बेस्ट ट्रीटमेंट आहे त्या पेशंटसाठी.
हम्म हम्म. ओके. हम्म हम्म हम्म.
फिशर महिलांना हा फिशर जो प्रॉब्लेम आहे तो प्रेग्नन्सी इंड्यूस असतो.
हम्म हम्म. ओ या.
प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे नाईंटी पर्सेंट फिमेल्सला हा प्रॉब्लेम असतो.
अच्छा.
प्रेग्नन्सीमध्ये काय असतं, आपलं पचन थोडंसं प्रॉब्लेम होतो महिलांना, कॉन्स्टिपेशन होतं त्यांना, आणि नॉर्मल डिलिव्हरी झाली तर मग तेव्हा पण ते खूप स्ट्रेन करावं लागतं, तर त्यामुळे पण हा प्रॉब्लेम असतो.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
तर त्यांनी पण थोडं लवकर वेळेवर डॉक्टरला व्हिजिट केलं पाहिजे, संकोच न करता आपल्या डॉक्टरांना सांगितलं पाहिजे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
ते त्यांच्या गायनॅकला पण सांगू शकता, म्हणजे ते कॉन्स्टिपेशन क्युअर झालं त्यांचं तर ते पुढे अवॉइड करू शकता.
हम्म हम्म. हम्म हम्म.
यावर मी आर्टिकल पण लिहिलं आहे एक, जे महिलांना फिशरपासून प्रेग्नेन्सी इंड्यूस फिशर असतो त्याच्याबद्दल.
अच्छा. अच्छा. हम्म हम्म. हम्म हम्म.
त्यानंतर सर्जिकल मॅनेजमेंट मी तुम्हाला एक्सप्लेन केलं मॅम.
ओके. Great great. म्हणजे डॉक्टर निशिगंधा, असं म्हणतो आपण की precaution is always better than cure, हे तुम्ही आत्ता खूप सुंदररित्या एक्सप्लेन करून सांगितलंय की जेवढं लवकर होईल तेवढं डॉक्टर डॉक्टरी सल्ला घेणं आणि मग ती ट्रीटमेंट घेणं हे गरजेचं आहे आणि त्याआधी देखील लाईफस्टाईल चेंजेस करणं हे महत्त्वाचं आहे.
येस, हो हो,
तर धन्यवाद डॉक्टर निशिगंधा, खूप सुंदररित्या तुम्ही हे सगळं आम्हाला समजावून सांगितलेलं आहे. माझा पुढचा प्रश्न असा आहे डॉक्टर निशिगंधा की तुम्ही हे सगळं ट्रीटमेंट आम्हाला समजवली, प्रिकॉशन्स काय घ्यायचे हे समजवलं, परंतु तुम्ही हे सगळं करत असताना आमच्या प्रेक्षक या महिला जास्त आहेत, तर महिला वर्गाला असा काय सल्ला द्याल की या आजारापासून त्या दूर राहू शकतील?
अगदी बरोबर बोलले. माझा या फील्ड मागे मध्ये येण्याचा उद्देशच हा होता की महिलांना खूप संकोच होतो.
हम्म हम्म.
मी मालेगावच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गायनॅक डिपार्टमेंटला काम करत होती.
हम्म हम्म.
तर त्या महिलांना, ज्या मुस्लिम महिला आहेत त्या तर प्रायमरीली फिमेल डॉक्टरलाच प्राधान्य देतात.
हम्म हम्म. येस.
तर माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये आलं की मालेगावात आपल्या फिमेल ॲनोरेक्टल सर्जन कमी आहेत किंवा परफेक्ट गाईड करणारी व्यक्ती कमी आहे.
हम्म हम्म. अच्छा.
तर मग मला आवड निर्माण झाली हळूहळू या क्षेत्रात माझ्या.
हम्म हम्म.
तर स्त्रियांनी दाखवण्यासाठी संकोच नाही केला पाहिजे. तसं पुरुष डॉक्टर पण असले तरी पण ते त्या फील्डमध्ये त्यांना ते यूज टू झालेले असतं, तर लाजण्यासारखं याच्यात काही नाही आहे.
हम्म हम्म. हो, खरंय. हम्म हम्म.
पण तरीही महिलांनी प्रिकॉशन म्हणून काय घ्यायचं ते विचारलं ना आपण.
हम्म हम्म. हो हो.
तर जे बाशी वगैरे पदार्थ खातात आपल्या महिला, भारतीय महिलांना ही खूप सवयी आहे की रात्रीचं काय उरलंय सकाळी ते खाऊन घ्यायचं फेकण्यापेक्षा, पण त्याचा परिणाम पुढे जाऊन दिसतो आपल्याला.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म. खरंय.
तुम्ही असं ते वाचवण्यासाठी करतात, पण मग हॉस्पिटलमध्ये तुम्हाला त्याच्या चार पट भरावं लागतं.
हम्म हम्म.
तर आपण ते अवॉइड केलं पाहिजे बाशी खाणं.
अरे वा. हम्म हम्म. हम्म हम्म.
तुम्ही ताजं बनवणं आणि ताज्या फूडला, घरच्या अन्नाला महत्त्व द्या महिलांनी.
हम्म हम्म. हम्म हा हा सल्ला खूप महत्त्वाचा होता, कारण की महिला नेहमी हे करत असतात की दुसऱ्यांचा विचार करून स्वतःच बाशी अन्न, शिळं अन्न हे घेत असतात.
हो, आपण पण हां.
तर खूपच सुंदर असा सल्ला इथे आमच्या My Manchच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही दिलेला आहे. तर धन्यवाद डॉक्टर निशिगंधा. खूप सुंदररित्या मूळव्याध, piles, भगंदर, hemorrhoids अशा आजारांवर तुम्ही आम्हाला गाईड केलेलं आहे, महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आज तुम्ही My Manchच्या डॉक्टरी सल्ला या भागात आलात त्याबद्दल मायमंचकडनं मी तुमचं खूप खूप धन्यवाद करते आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. Thank you.
Thank you ma'am.